महाराष्ट्रात मोदी जिथे जिथे जातील तिथे भाजपचा पराभव निश्चित, Sanjay Raut. On Modi road show. जिथे जिथे नरेंद्र मोदी जाणार तिथे शिवसेना महाविकास आघाडी जिंकणार. ऑन होर्डिंग, वादळामुळे होर्डिंग पडली, त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आता शिवसेनेची सत्ता नाही, भाजपची सत्ता मुंबई महापालिकेवरती आहे. तुमचं प्रशासन काय करत आहे? इकडचा पालकमंत्री काय करत आहे? कोणाबरोबर कोणाचे फोटो आहेत? मोदीसोबत दहा गुंडांचे फोटो आहेत. छगन भुजबळ यांनी जे सांगितलं ते बरोबर आहे. पैशाने जीव विकत घेता येतो का? आणि मोदी रोड शो करत आहेत. ऑन मोदी, शिवसेनेने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना रस्त्यावरती आणलंय. हरण्याच्या दृष्टिकोनातून भाजप त्यांना रस्त्यावरती फिरवत आहे. तुमच्यावर दारोदारी रस्त्यावर भटकण्याची वेळ का आली हे लोकांना कळू द्या. मणिपूरला कधीच गेलो नाही. दुसरं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना नाही का? मगरीचे अश्रू आता ते घाटकोपर या ठिकाणी जाऊन ढाळतील. आता गावागावात Modi go back. Thane, Mumbai, Nashik, Bhiwandi, Kalyan, Dindori या जागा बहुतेक महाविकास आघाडीच्या असतील. मोदींचा ब्रँड आता खतम झालाय. चार जून नंतर त्यांना हिमालयात जायचंय. व्यवस्था महाराष्ट्रानं केली आहे. ऑन जिरेटोप, नरेंद्र मोदी यांनी दाऊदशी व्यवहार केल्याचा आरोप प्रफुल्ल पटेल यांच्यावर केला होता. त्यांचा इक्बाल मिर्चीसोबत कसा संबंध आहे हे सांगितलं होतं. मोदींनी असे आरोप केले होते आणि त्याच मिरचीवाल्याकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराजांचा जिरेटोप घातला, हा शिवाजी महाराजांचा अपमान आहे. मोदी रोज येऊन महाराष्ट्राचा अपमान करत आहेत. ऑन राहुल शेवाळे, कोविड हल्ला, एसीमध्ये बसून क्रेडिट उद्धव ठाकरे यांनी घेतला. उद्धव ठाकरे यांचं क्रेडिट कुणीही घेऊ नये. करावी पॅटर्न राबवायला गेला, डब्ल्यू एच ओ रिपोर्ट दिला, कोणाच्या सर्टिफिकेटची गरज नाही. ऑन भाजप आयात उमेदवार, भारतीय जनता पक्ष नकली आहे, ओरिजिनल नाही. स्वतःच त्यांच्याकडे काहीच नाही, सर्व एक्सपोर्ट इम्पोर्ट आहे. त्यांच्यामध्ये स्वतः नरेंद्र मोदी देखील एक्सपर्ट होतील हिमालयात एकदा. ऑन फडणवीस, दोन हजार एकोणीस ठाकरे यांनी भाजपला पाडले. दोन हजार एकोणीसला पाडण्याचा प्रयत्न केला नाही, मात्र दोन हजार चोवीसला नक्की पाडू आणि असं पाडू की ते उठणार नाहीत. Bureau report, Tej Marathi news.
लोकांचे मृतदेह सापडले बरं का, त्यांच्याविषयी त्यांच्या मनात संवेदना नाही. आज जाऊन कदाचित तिथे नाटक करतील ते नेहमीप्रमाणे, अश्रू ढाळतील. तिथे जिथे मुंबईत मोदी जातील किंवा महाराष्ट्रात मोदी जातील तिथे तिथे भाजपचा पराभव नक्की आहे, हे मी अत्यंत जबाबदारीनं सांगतो. महाराष्ट्राच्या जनतेने एक निर्णय घेतलेला आहे.
उमेदवार कोण भाजपचा किंवा त्यांच्या शिंदे मिंदे गटाचा, अजित पवार गटाचा वगैरे बघत नाहीत. मोदी नको, मोदी गो बॅक ही गावागावातली घोषणा आणि गर्जना आहे. तुम्ही पत्रकारांना सुद्धा लक्षात आला असेल. आतापर्यंत झालेल्या निवडणुका किंवा मतदारसंघ जे जिथे निवडणुका झालेल्या आहेत, मतदान झालंय, तिथल्या नव्वद टक्के जागा महाविकास आघाडी जिंकते. मुंबई आणि आता <clears throat> Thane असेल, कल्याण डोंबिवली असेल, भिवंडी असेल, नाशिक असेल, दिंडोरी असेल, यातल्या बहुसंख्य जागा महाविकास आघाडी तिथे विजय प्राप्त करते. नरेंद्र मोदींनी आलं पाहिजे, मोदींना कळलं पाहिजे आपला ब्रँड खतम झाला आणि चार जून नंतर झोला घेऊन त्यांना हिमालयात जायचं आहे. ती व्यवस्था महाराष्ट्र करेल.
प्रफुल्ल पटेलने काल जिरे टोप घातला होता, नरेंद्र मोदींनी जिरे टोप घातला होता पंतप्रधान.
घातला त्याच्यावरून वाद सुरू झाला.
प्रफुल्ल पटेल ज्यांच्यावर खुद्द नरेंद्र मोदींनी दाऊदशी व्यवहार केल्याचा आरोप केला होता, मी नाही, प्रधानमंत्री मोदींनी इक्बाल मिर्चीचे कसे संबंध आहेत प्रफुल्ल पटेलांशी, दाऊदशी कसा व्यवहार केला, कुछ लोग मिर्ची के साथ कैसे व्यवहार करते हैं, हे ज्या प्रधानमंत्र्यांनी सांगितलं त्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी त्याच मिरचीवाल्याकडून छत्रपती शिवाजी महाराजांना जो जिरेटोप असतो तो आपल्या डोक्यावर घालून घेतला. हा शिवाजी महाराजांचा अपमान तर आहेच, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहेच, कारण मोदी रोज महाराष्ट्राचा अपमान करतायत, मोदी रोज महाराष्ट्र तोडण्याचं स्वप्न पाहतायत आणि ज्या दाऊदचा आरोप मोदींनी केला त्याच व्यक्तीकडून मोदी शिवाजी महाराजांचे जिरेटोप घालून घेत आहेत. हा शिवाजी महाराजांचा सुद्धा अपमान आहे आणि महाराष्ट्र या घटनेकडे अत्यंत गांभीर्याने पाहतो.
सर, भाजपचे
सर, उद्धव ठाकरेंनी मविआला
प्रफुल्ल पटेल ने पहनाया
चोवीस टक्के चोवीस टक्के
फसवण्याचा प्रयत्न केला.
सर, हिंदी मध्ये झिरो.
मतदार चोवीस टक्के उमेदवार हे बाहेरून आयात केलेले आहेत भाजपचे.
प्रफुल्ल पटेल ने पहनाया प्रधानमंत्री को छत्रपति शिवाजी महाराज का जो जीरो टोप होता है वो.
देखो, किससे पहनाया? जिस प्रधानमंत्री जी ने, जिस प्रफुल्ल पटेल प्रफुल्ल भाई पटेल के ऊपर दाऊद से रिश्ता है उनका, दाऊद के साथ व्यवहार है उनका, व्यापार है उनका, बिजनेस है उनका, इकबाल मिर्ची, वो नाम लेकर प्रफुल्ल पटेल के ऊपर हमला किया था नरेंद्र मोदी जी ने, हमने नहीं. वही उसी प्रफुल्ल पटेल जी के साथ कल थे और उसी प्रफुल्ल पटेल ने नरेंद्र मोदी जी को छत्रपति शिवाजी महाराज की जो जिरे टोप पगड़ी होती है स्पेशल, वह हम किसी को सर पर नहीं देते, महाराज की सम्मान प्रतिष्ठा है, वो मोदी जी के सर पर डाल। प्रफुल्ल भाई को ये अधिकार किसने दिया? किसने दिया कि महाराष्ट्र की तरफ से छत्रपति शिवाजी महाराज की पगड़ी जिरे टॉप नरेंद्र मोदी जी के सर पर डाली? ये शिवाजी महाराज का अपमान है और महाराष्ट्र का अपमान है. नरेंद्र मोदी और प्रफुल्ल पटेल दोनों ने मिलकर ये अपमान किया है. मैं इतना ही कहूंगा.
सर, कोरोना कोरोना
सर सर भाजप
ठाकरेंनी देखील फसवण्याचा प्रयत्न केला.
काळात केलेल्या कामाचं सर्व क्रेडिट जे आहे ते धारावी पॅटर्न म्हणून उद्धव ठाकरेंनी एसी मध्ये बसून घेतल्याचा टीका हे राहुल शेवाळेंनी केलेली आहे. स्वतःच्या कामाची क्रेडिट उद्धव ठाकरेंनी घेतले असं त्यांचं मत आहे.
हो, घेतलं ना, घेतलं ना. मुख्यमंत्री होते ते, त्यांच्या नेतृत्वाखाली धारावीमध्ये धारावी पॅटर्न राबवला गेला. त्यांच्या नेतृत्वाखाली धारावीतून करोना हद्दपार झाला आणि त्याचं श्रेय डब्ल्यू एच ओ, जागतिक आरोग्य संघटनेनं राज्याच्या मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे. त्याच्यामुळे कोणाच्या सर्ट सर्टिफिकेटची गरज नाही. Thank you.
फडणवीसांनी आरोप केले की महाविकास आघाडीला पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
sir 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 भाजपचे चोवीस टक्के उमेदवार आहेत. भाजप भाजपचे एक मिनिट, एक थांबा ना सर.
महाविकास आघाडीला पाडण्याचा प्रयत्न
भाजपचे चोवीस टक्के उमेदवार देशभरात हे आयात केलेले आहेत. चारशे पस्तीस पैकी एकशे सहा उमेदवार हे भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर दिलेलं त्यांना तिकीट आहे.
हो, मग भारतीय जनता पक्ष ओरिजिनल कुठे आहे? नकली आहे ना. हा नकली भारतीय जनता पक्ष आहे. त्यांच्याकडे स्वतःचं काय आहे? काहीच नाही. सगळा एक्सपोर्ट इम्पोर्ट माल आहे त्यांच्याकडे. स्वतःचं काय आहे? एक दिवस नरेंद्र मोदी सुद्धा एक्सपोर्ट होतील हिमालयात परवा, पहा तुम्ही.
सर, दोन प्रश्न. फडणवीस म्हणतात की महाविकास आघाडीला फसवण्याचा प्रयत्न जो आहे तो ठाकरेंनी केलेला आहे. दोन हजार एकोणीसला दोन हजार एकोणीसला देखील भाजपला पाडण्याचा प्रयत्न देखील ठाकरेंनी केला.
काय?
दुसरीकडे
नाही, तेव्हा पा तेव्हा पाडलं की नाही माहीत नाही, पण दोन हजार चोवीसला नक्की पाडू आम्ही. यावेळी नक्की पाडू. आणि असं अठारह लोगों की डेथ हो गई है, तो भावेश भिड़े को पकड़ने के लिए मोदी आ रहे हैं क्या? तो पकड़िए ना. अठारह लोगों की डेथ हो गई है, ये सबसे गंभीर बात है. और मोदी जी वहां जाकर रोड शो कर रहे हैं. मोदी जी उसी एरिया में जाकर रोड शो, प्रधानमंत्री को संवेदना, देखिए यहाँ चुनाव है, हम देख लेंगे, लेकिन प्रधानमंत्री जी को संवेदना होनी चाहिए. अब न्यू मुंबई में अमित शाह थे, श्री सेवकों का मृत्यु हो गया, मालूम है ना. वहां भी कहाँ वहां मृत्यु हो रहा है, वो लोग खाना खा रहे हैं बाजू में, श्रीखंडपुरी, अमरसपुरी. यहाँ अठारह लोगों की डेथ की खबर है, मोदी जी आकर वहां रोड शो करेंगे. चुनाव, ये चुनाव माफिया है ये सब लोग.
चुनाव माफी, बस चुनाव लड़ना है और किसी भी हालत में चुनाव को आगे निकल कर जीतना है। आज मोदी जी नासिक में भी है, मुझे लगता है कल्याण में भी है, तो यहाँ रोड शो करेंगे। प्रधानमंत्री पद की जिम्मेदारी और काम कब करेंगे? दिल्ली में कब बैठते हैं? पूरे दिन तो रोड पर घूम रहे हैं चुनाव के लिए। प्रधानमंत्री का काम नहीं है। प्रधानमंत्री पहले भी आए हैं चुनाव प्रचार के लिए, लेकिन पूरे पूरे दिन, आठ आठ दिन रोड पर, हाँ, सड़क पर, ये तो पहले प्रधानमंत्री है। लेकिन ये हारने का डर है, खास करके मुंबई और महाराष्ट्र में। जहाँ जहाँ मोदी जी जाएंगे वहाँ वहाँ शिवसेना महाविकास आघाड़ी जीतेगी, ये लोगों ने तय किया है। आप यहाँ आज है, यहाँ बीजेपी हार रही है। आप एक ने चार रोड शो कर लो, आप कहीं भी जाइए, जहाँ मोदी जी जाएंगे वहाँ हम जीतेंगे। ये नया सूत्र है, ये नया मंत्र है।
सर सर सर
छगन भुजबळ म्हणतात की
सर, अ, एक मिनट,
मराठी सर मराठीत सांगा
राज्य आमचं आहे, महाराष्ट्र
भावेश भिड़े, एक मिनट, एक
की सर मराठीत
राज्य आमचं आहे,
मिनट, भावेश
सर
उद्धव
भिड़े अपनी
सर
ठाकरेंचा काय संबंध?
तैनात में है और
सर मराठीत सांगा
उद्धव
बीजेपी के नेता, सर, ये
की पंतप्रधान
ठाकरेंचा काय संबंध?
हिंदी का हिंदी सवाल है, हिंदी का हिंदी
सर पंतप्रधान सर
उद्धव ठाकरेंचा
सवाल है.
पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी.
काय संबंध असं छगन भुजबळ म्हणतात.
भावेश भिड़े.
महाराष्ट्र राज्य आमचं आहे, मुंबई महापालिका आमची आहे, उद्धव ठाकरेंचा काय संबंध आहे होर्डिंग मध्ये पडण्यात असं छगन भुजबळने पाठराखण केलेली आहे.
हे बरोबर आहे. भारतीय जनता पक्ष, विशेषतः मुलुंडचा नागडा पोपटलाल, बरं का, आणि त्याचे सगळे लोक वादळानं होर्डिंग पडले ते बेकायदेशीर होते, त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. अठरा लोकांचा मृत्यू झाला आहे. मुंबई महानगरपालिकेत भारतीय जनता पक्षाची सत्ता या क्षणी. हे भाई, आप सुन लीजिए, आपका सवाल है. मुंबई महानगर पालिका में अब शिवसेना नहीं है, सत्ता बीजेपी की है, एडमिनिस्ट्रेटर बीजेपी का है तीन साल से. जो हुआ है उसके लिए जिम्मेदार बीजेपी है, किसी पार्टी का नाम नहीं लेना चाहिए. यहाँ का पालक मंत्री बीजेपी का है. आपकी सरकार क्या कर रही है, आपका प्रशासन क्या कर रहा है? तो सबसे पहले यहाँ के जो पालक मंत्री है और मुंबई महानगर पालिका का जो प्रशासक है उनके ऊपर कार्रवाई करें. कौन किसी के साथ फोटो है, क्या है? मोदी के साथ दस गुंडों के फोटो है, हाँ है ना? सब गुंडे और भ्रष्टाचारी आपके साथ पार्टी में लिया है, तो मनी लॉन्ड्रिंग का केस चलाइए मोदी के ऊपर, चलाएंगे आप? प्रफुल्ल पटेल का फोटो कल आया है मोदी जी के साथ, प्रफुल्ल पटेल के ऊपर मनी लॉन्ड्रिंग का केस चल रहा है, तो मोदी जी भी गुनहगार हो गए क्या? हो गए तो बत, बताइए मुझे. ये बेटू का सवाल है, उसका फोटो, उसका ये मुलुंड का नंगा पोपटलाल बोलेगा और हम आप हमको सवाल पूछेंगे? आपको भी समझना चाहिए, आप पत्रकार लोग हैं.
सर, पंतप्रधान नरेंद्र मोदी अ, मुंबईत येत आहेत.
तो छगन भुजबल जी ने जो कहा है वो सही है, हम उनके आभारी है.
वो भी मुंबई के मेयर रहे हैं, कॉरपोरेटर रहे हैं, उनको मुंबई महानगर पालिका किस तरह से चलती है और कौन चलाते हैं ये सबको मालूम है। जो हुआ है हादसा उसके लिए भारतीय जनता पार्टी, उनके आज के एडमिनिस्ट्रेटर जो मुंबई महानगर पालिका चलाते हो और मुंबई के गार्डियन मिनिस्टर जो आज मुंबई के पालक मंत्री है, ये जिम्मेदार है। और उनके ऊपर क्या कार्रवाई, पाँच लाख दे दिया। अब क्या पैसे से जान खरीद लेते हो क्या? पाँच लाख दिया, दो लोग दिया और मोदी जी चले आए रोड शो करने के लिए यहाँ।
सर सर मरा-
हिमंता बिस्वा का कहना है कि चार सौ पार का मैंडेट जरूरी है काशी मथुरा के लिए।
आसाम में कितना आता है वो देख लेना इस बार। आसाम में बीजेपी की कितनी सीटें कम हो रही है उस बारे में वहाँ के मुख्यमंत्री जी ने बात करी। काशी में क्या होगा वो जनता तय करेगी। मथुरा की बात छोड़ दीजिए, मथुरा में हेमा मालिनी हार रही है।
सर, मराठीमध्ये सुरू करूया.
मोदी ज्या घटनास्थळी जातील का लक्ष लागलं सर्वांचं, काय वाटतं रोड शो महत्वाचा का?
मोदी गेले तरी मोदी हे मगरीचे अश्रू ढाळणारे गृहस्थ आहेत, नौटंकी करणारे गृहस्थ आहेत. बोला.
पंतप्रधान मोदी येत आहेत, तर रोड शो करण्याची गरज महा इथं पडते मुंबईत.
शिवसेनेनं किंबहुना महाविकास आघाडीनं देशाच्या प्रधानमंत्र्यांना रस्त्यावर आणलेलं आहे. गली गली, सड़क सड़क देश को प्रधानमंत्री को बीजेपी वाले घुमा रहे हारने की डर से. मुंबईतल्या सहा जागांवर आम्ही लढतो आहोत महाविकास आघाडी, आणि त्यातल्या सहाच्या सहा जागा जिंकण्याचा आमचा निश्चय आहे, इरादा आहे, पक्का आहे तो. मोदींना मुंबईत ठाण मांडून बसावं लागतंय. महाराष्ट्रात आज नाशिक, नाशिकवरून कल्याण, कल्याणवरून इथे रस्त्यावर फिरणार. तुमच्यावरती ही दारोदार भटकण्याची, रस्त्यावर फिरण्याची वेळ का आली हे जरा लोकांना कळू द्या. प्रधानमंत्री रोड शो करतो देशभरात, दुसरं काय काम नाही प्रधानमंत्र्यांना. मणिपूरला कधी गेले नाहीत. काश्मीरी पंडितांचे जे रस्त्यावर बसले जम्मूचे, त्यांचे अश्रू पुसायला कधी गेले नाहीत. आताही घाटकोपरला अठरा लोकांचे मृतदेह सापडले बरं का, त्यांच्याविषयी त्यांच्या मनात संवेदना नाही. आज जाऊन कदाचित तिथे नाटक करतील ते नेहमीप्रमाणे, अश्रू ढाळतील. तिथे जिथे मुंबईत मोदी जातील किंवा महाराष्ट्रात मोदी जातील तिथे तिथे भाजपचा पराभव नक्की आहे, हे मी अत्यंत जबाबदारीनं सांगतो.